नमस्कार, मी आहे कुमारी श्रुती रघुनाथ गाडेकर. मी आत्ता दहावी शिकते. महाराष्ट्र प्रक्षेपणच्या वतीने ज्या काही ऑनलाईन स्पर्धा आयोजित करण्यात आलेल्या आहे त्यापैकी मी निवडलेली स्पर्धा आहे विज्ञान स्पर्धा. तर विज्ञान स्पर्धेमधील माझा विषय आहे पाणी बचत काळाची गरज. अगोदर मी तुम्हाला पाणी बचत काळाची गरज याविषयी थोडी माहिती सांगणार आहे, त्यानंतर माझ्या उपकरणाविषयी माहिती सांगणार आहे. बघा, आजकाल पाणी ही सर्वांसाठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे. पाणी नसेल तर आपण जगू शकत नाही. आपल्याला पाण्याची मोठ्या प्रमाणावर गरज आहे. आपण बघतो आपल्यामुळे म्हणजे आपण पाण्याचा व्यवस्थित वापर नाही करत, त्याच्यामुळे पाण्याचा तुटवडा पडतो. आपण बघतो शहरामध्ये जे आठवड्याला येणारं पाणी असतं ते कमीत कमी आठवड्यातून दोन तीन दिवसच पाणी येतं. अशा प्रकारे पाण्याचा तुटवडा निर्माण होतो. आपण पाण्याची बचत केली पाहिजे, पाणी अडवलं पाहिजे, पाणी जिरवलं पाहिजे, व्यवस्थित पाण्याचा वापर केला पाहिजे. आपण बघतो ज्या ठिकाणी उन्हाळ्यामध्ये पाण्याचा दुष्काळ पडतो त्या ठिकाणी टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जातो. त्या पाणी पुरवठ्याच्या वेळी टँकरच्या समोर खूप मोठी रांग लागलेली असते. त्या रांगेत उभं राहण्यावरून भांडणं होतात. हे सर्व पाणी बचत होत नाही याच्यामुळे होतं. आपण व्यवस्थित पाण्याची बचत केली पाहिजे, पाणी अडवलं पाहिजे, जिरवलं पाहिजे. माझं उपकरण पाणी बचत काळाची गरज या विषयाला अनुसरून आहे. माझ्या उपकरणाचं नाव आहे मॅजिकल पॉट. तर मी तुम्हाला माझ्या उपकरणाविषयी माहिती सांगते. हे उपकरण बनवण्यासाठी मी एक एक लिटरची बॉटल घेतलेली आहे. तर त्या बॉटलला मी मधोमध कापून त्यानंतर खाली इथं झाकणाला छिद्रे पाडून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये मी एक सुती दोरी घातलेली आहे. सुती दोरी ही पाणी शोषण्याचं काम करते. त्याच्यानंतर मी ह्या झाड ह्या बॉटलच्या ह्याच्यात मी माती टाकून एक झाड लावलेलं आहे. तर ही कुंडी कशी काम करते बघा. हा बॉटलचा उरलेला भाग इथे ठेवणार आहे. आता आपण ज्यावेळेस झाडाला पाणी ओतणार आहे त्यावेळेस झाडाच्या गरजे इतकं पाणी झाड घेईल आणि उरलेलं पाणी ह्या सुती दोरीच्या सहाय्याने ह्या झाकणापर्यंत येईल आणि झाकणाच्या छिद्रांमधून हे याच्यात साठेल आणि ह्याचा आपण परत वापर झाडाला करू शकतो. तर मी तुम्हाला दाखवते कशा प्रकारे होतं ते. बघा, मी याला पाणी ओतते.
आता हे पाणी झाडाला लागेल तेवढं झाड घेईल. उरलेलं पाणी हळूहळू ह्याच्यात जी सुती दोरी आहे त्या सुती दोरीच्या सहाय्याने खाली टिपकेल. ह्याच्यात असं थेंब थेंब करत हे सर्व पाणी उरलेलं या याच्यात टिपकणार आहे आणि हे पाणी आपण परत झाडाला वापरू शकतो. अशा प्रकारे माझं उपकरण काम करतं. माझं उपकरण आवडल्यास like करा, कमेंट करा. धन्यवाद.